नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 26 नोव्हेंबरला आलेली आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा सण खंडोबांच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करायचं, काय करायचं नाही, <clears throat> तर सगळ्यात महत्त्वाचं कुठला कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला पाहिजे. ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाच्या षडरात्र उत्सवाला, ज्याला खंडोबाचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं, तर त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव 21 नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे. <clears throat> 21 November ते 26 नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र आहे. तर अर्थात खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे आणि 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्याशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं. तर चंपकवनातच मणिमल्ल दैत्याचा भगवान शिवशंकरांनी वध केला. तेव्हापासून ही षष्ठी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणी मल्ल दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा नावाने ओळखलं जातं. तर बघा, एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुळाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची महाअभिषेकयुक्त षोडोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवला जातो. खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थातच खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी या 6 दिवसांच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडेराय मणिमल्ल दैत्यांवरती विजय मिळवून ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकटले होते. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या कुलधर्म कुळाचारामध्ये खंडोबासाठी जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असे विधी केले जातात. तर बघा, नवरात्रीचा पहिला दिवस 21 नोव्हेंबरला घटस्थापना केलेली आहे. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना आहे. खंडोबांसाठी 6 दिवसांचे उपवाससुद्धा भाविक भक्त करतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. तर उद्या हा उपवास सोडला जाणार आहे. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळे खंडोबाची पूजा कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते. कुटुंबाची प्रगती व्हावी, या कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजासुद्धा अवश्य करावी. सकाळी उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, कुंकू, हळदी कुंकू, लाल फूल, काही अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. हे पाणी सूर्यनारायणाला सूर्योदयाच्या वेळेलाच अर्पण करायचं. सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायाला दाखवला जातो त्यामध्ये बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, कांद्याची पात असा मेनू येतो. त्याचबरोबर पुरणाच्या पोळीचा नैवेद्यसुद्धा आपल्या कुळ परंपरेनुसार दाखवला जातो. प्रत्येक भागातील प्रत्येक गावाकडची वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे हे केलं जातं, पुरणपोळी केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही करू शकता. खंडेरायाच्या भक्तीत असणारा भक्तांचा भाव हा सारखाच असतो, फक्त आपापली परंपरा वेगळी असते. खंडेरायांनी आपल्या कुटुंबाचे रक्षण करावं हीच त्यामागे भावना असते. तसेच चंपाषष्ठीला भगवान शिवशंकराचं ध्यान केलं जातं. शिवलिंगाची देखील पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फळं, भाजीपाला अर्पण केलं जातं. मोठी यात्राही असते. खंडोबाच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे. जसं देवाला बेल आणि दवणा वाहिला जातो. देवाला झेंडूची फुलं प्रिय आहेत. त्याचबरोबर भंडारा, खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. चंपाषष्ठी पूजा कशी करायची बघा. घटाचं विसर्जन कसं करायचं, नैवेद्य आपल्याला काय दाखवायचा, तळी भंडार कसा करायचा, तळी कशी भरायची, ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चंपाषष्ठीची पूजा कशी करायची, तर ही पूजा आपल्याला करायचीच आहे. सकाळी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. नेहमीप्रमाणे आपल्याकडे घटस्थापना असेल, घटाची पूजा करून घ्या. पंचोपचार पूजा झाल्यानंतर ना हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करा. आपल्या देवघरातील सर्व जे देव आहेत ते त्या मनात घ्यायचे. त्यांना सर्वांना शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घालायचं आहे. देवांच्या मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि त्या देवघरामध्ये पुन्हा ठेवून द्या. त्यांना गंध, हळदी कुंकू लावून आणि यानंतर आपण चंपाषष्ठीची पूजा सुरू करायची. ज्या ठिकाणी खंडोबा नवरात्रीची घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणी फुलांचं निर्माल्य असेल, माळा असेल, हे निर्माल्य प्रथम काढून घ्या. पूजेची जागा स्वच्छ करा. आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावं. महिलांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला गंध, अक्षदा, फूल व्हायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करा. आपण खंडोबा महाराजांचा जो टाक असतो, कुलदेवतेचा जो टाक आहे तो तामणात घ्यायचा. त्यावरती आपण अभिषेक करायचा. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्या. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं आणि टाकावरती एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. त्यानंतर एक पळी पंचामृत व्हायचं, परत एक पळी शुद्ध जल व्हायचं. मनामध्ये श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला राहायचं आहे. मोक्याने अभिषेक करायचा नाही. त्यानंतर तुम्ही शुद्ध जलाने शिवमहिमा स्तोत्र किंवा श्रीसूक्त हे एक वेळा पठण करून किंवा श्रवण करून तुम्ही या टाकावरती अभिषेक करू शकतात. शक्य नसेल तरी फक्त वरीलप्रमाणे अभिषेक केला तरी पण चालेल.
सांगितल्याप्रमाणे करा. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्या. आसन म्हणून चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावरती खंडोबा महाराजांचा टाक स्थापना करा. खंडोबा महाराजांना कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, त्यांना गंध लावायचं, चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं, अक्षता व्हायच्या. खंडोबा महाराजांना भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद व्हायची आहे. आता पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, आपण धान्य समजा पेरलं असेल, या सर्वांची पंचोपचारी पूजा करून घ्यायची. म्हणजेच त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची, हळदी कुंकू व्हायचं, धूपदीप ओवाळायचं, पूजेला ओवाळून घ्या. आपल्याकडे जर दिवटी असेल, दिवटी प्रज्वलित करायची, घटाला दिवटीने ओवाळायचं. समजा दिवटी नसेल तर आपण दिव्याने ओवाळायचं, शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळा. यानंतर नैवेद्य, या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. सोबत एक विशिष्ट नैवेद्य दाखवला जातो, जो की वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात. तर हे तुम्हाला याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि याची भाकरी बनवायची. सोबत वांग्याचं भरीत करावं. असा हा भरीत रोडग्याचा जो नैवेद्य असतो तो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो, जो त्यांना अतिप्रिय आहे. सोबत पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्यम समर्पयामी म्हणून. या दिवशी घोडा आणि कुत्रा या गाय यांना घास अवश्य द्यायचा आहे. त्यानंतर आरती करायची, गणपती बाप्पांची आरती करा, नंतर खंडोबा महाराजांची आरती करायची आणि भगवान शंकरांची आरती करायचीच. अशा पद्धतीने आरती केल्यानंतर मग आपण या पूजेची उत्तर पूजा म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगळी पद्धत असते. काहींकडे धान्य पेरलं जातं, काहींकडे फक्त कलश मांडला जातो, तर काहींकडे देवघटी असतात, म्हणजे टाक असतो, तर कलश घट धान्य असेल तर धान्य, त्यानंतर कुलदेवतेचा जो टाक आहे या सर्वावरती पुढील मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. प्रथम घरातील सर्व सदस्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या. तर जो मी तुम्हाला मंत्र सांगते तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यांतु देवग सर्वे पूजा मादाय वार्षिक इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च पुनरागमनाय च. हा तुम्हाला मंत्र म्हणून आपल्या हातातल्या अक्षदा ज्या आहेत ते संपूर्ण पूजेवरती व्हायचे आहेत, टाकायचे आहेत. यानंतर घट जो असतो तो म्हणजेच आपला कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा, घटाचे विसर्जन अशा पद्धतीने आपल्याला करायचं. दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरा. तळी कशी भरायची याबद्दलचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल, तोही नक्की बघा. तर बघा, तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणं म्हणजेच काय असतं, तर एका तामणामध्ये विड्याचं पान, पैसा, भंडारा, खोबरं हे पदार्थ ठेवून ते तामणामध्ये सदानंदाचा येळकोट येळकोट असं मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि दिवटी घेऊन आरती करतात, देवांकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात.
चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र आपल्याला चुकून पण करायच्या नाहीत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, सात्विक आहार घ्यायचा. घरात कुठल्याही प्रकारचं वादविवाद, भांडणं, राग या गोष्टी झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, कोणाच्या मनामध्ये कटुता येऊ देऊ नये. तर चंपाषष्ठीचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.